संख्येने आपले इथे पक्षप्रवेश होतोय विरोधक सुद्धा आपल्या मध्ये येत आहेत काय सांगाल दापोली मतदारसंघामधील खेड तालुक्यामधील भरणे ग्रामपंचायत आणि ह्या भरणे ग्रामपंचायतमधील चार विद्यमान सदस्यांनी माजी उपसरपंचांनी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी आणि अन्य विविध पक्षांच्या विरोधी पक्षामधील कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे नक्कीच भरणा म्हटल्यानंतर खेड तालुक्याचं नाक आणि सामान्य रामदासभाई ज्यावेळेला खेड मतदारसंघाचं नेतृत्व करायचे त्याला ही भरणे ग्रामपंचायत शिवसेनेच्या बालिकेला म्हणून ओळखली जायची आज भरणे ग्रामपंचायतीवरती भगवा फडकवण्याच्या दृष्टीने पहिलं यशस्वी पाऊल आज आम्ही टाकलं असं म्हणत चुकीचं ठरणार नाही आणि मला विश्वास आहे आज चार सदस्य शिवसेनेचे आहेतच आता अजून त्याच्यामध्ये चार सदस्यांची भर पडली आहे पंधरापैकी आठ सदस्य आज हे शिवसेनेचे से तिथे अधिकृतपणे झालेले आहेत म्हणजे बहुतांश सरपंच सदस्य हे शिवसेनेच्या आज तिथे झालेत लवकरच आपल्याला कळेल पुढच्या काही हालचाली भरणे ग्रामपंचायतच्या बा बाबतीमध्ये घडतील सगळ्याच मी इथे खुलासा करणार नाही परंतु लवकरच दापोली तालुक्यामधील सर्वात मोठी ग्राम दापोली मतदारसंघामधील खेड तालुक्यामधील सर्वात मोठी ग्रामपंचायत भरणे ग्रामपंचायतवरती लवकरच शिवसेनेचा भगवा झेंडा फडकेल असा विश्वास अशा या कार्यक्रम ज्या दृष्टीने <laughs> शिवसेनेमुळे होणारे हे पक्षप्रवेश काल देखील मी दापोली तालुक्यामध्ये होतो केळशी ग्रामपंचायतमधील उपसरपंच असले आणि चार ग्रामपंचायतचे सदस्य असं पाच विद्यमान ग्रामपंचायतच्या सदस्यांनी काल शिवसेनेमध्ये काल जाहीर प्रवेश केला आज खेड तालुक्यामधील भरणे ग्रामपंचायतमधील चार विद्यमान सदस्यांनी शिवसेनेला जाहीर प्रवेश केलेला आहे आणि विशेष म्हणजे फक्त विकास कामांच्या अपेक्षा घेऊन फक्त विकास हा दृष्टिकोन समोर ठेवून ह्या सगळ्या सदस्यांनी आज प्रवेश केला आहे त्याच्यामध्ये महिला सदस्या देखील आहेत त्यांचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि प्रामुख्याने नक्कीच शिवसेनेची ताकद आज खेड तालुक्यामध्ये भरणेमध्ये आज वाढलेली आहे त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि शेकडो कार्यकर्त्यांनी महिला कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो धन्यवाद शिवसेनेमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे का नेमका प्रवेश केला आहे शिवसेनेमध्ये काय सांगा जय महाराष्ट्र पंधरा वर्षीय ग्रामपंचायत सदस्य म्हणून ग्रामपंचायत कार्यकर्त्यांनी पदावर काम करतो गेली चार वर्षं आम्ही दादांच्या कामात होणार विकास कामात होणारा गावांचा विकास, विकास आम्ही बघत आलो दादांनी खरोखर लोकां जनतेची गरज ओळखून तिथे विकास कामं केलेली आहे दिलेल्या प्रस्तावाचा पाठपुरावा करणं निधीची तरतूद करणं एक विजन घेऊन दादा काम करत आहेत आमच्यासारख्या तरुणांना त्यांच्यापासून प्रेरणा मिळते भाई पूर्वी भाईंच्या माध्यमातून विकास कामं होत होती भाई आणि दादांच्या दोघांच्या कामातून आम्हाला प्रेरणा मिळते भविष्यात आमच्या अर्थी अजून भरण्यातले काही सदस्य संख्येने प्रवेश करतील आणि त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली भरण्या गावात आम्ही काम विकासकाम कामांची गंगा आमच्या गावात येईल अशा पद्धतीची अपेक्षा